अहिल्यानगरात दहावी बोर्डाच्या परीक्षेसाठी गुलाबपुष्प देऊन विद्यार्थ्यांना शुभेच्छा. दहावीची परीक्षा म्हणजे भीती नव्हे, पहिली पायरी. प्राध्यापक माणिकराव विधाते. विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढविण्याचा उपक्रम. इयत्ता दहावीच्या बोर्ड परीक्षांना आजपासून सुरुवात झाली असून शहरातील विविध परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांमध्ये उत्साहासोबत थोडेसे दडपणही जाणवत होते. या पार्श्वभूमीवर आमदार संग्राम जगताप यांच्या वतीने रुपीबाई बोरा माध्यमिक विद्यालय येथे परीक्षार्थी विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प देऊन त्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शहर बँकेचे व्हाईस चेअरमन प्राध्यापक माणिकराव विधाते, भूषण भंडारी, प्राचार्य अजय बारगळ, उपप्राचार्य रविकिरण भांड, पर्यवेक्षक विष्णुगिरी अबिल, अंजली देवकर, भाऊसाहेब पुंड, अमोल मेहत्रे, विनायक चौधरी, संतोष सुसे, सचिन बर्डे, किशोर जेजूरकर, बाळासाहेब गाणी, विवेक गायकवाड, पंडित सर आदींसह शिक्षकवृंद आणि विद्यार्थी उपस्थित होते. परीक्षेच्या पहिल्याच दिवशी केंद्राबाहेर विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प देत त्यांना आत्मविश्वासाने परीक्षा द्यावी अशा शुभेच्छा देण्यात आल्या. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि आत्मविश्वास दिसून आला. गेल्या आठ वर्षांपासून हा उपक्रम सातत्याने राबविण्यात येत असून विद्यार्थ्यांच्या मानसिक तणावावर मात करण्यासाठी त्यांना शुभेच्छा देण्याचा उपक्रम सुरू आहे. प्राध्यापक माणिकराव विधाते म्हणाले की दहावीची बोर्ड परीक्षा ही विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील पहिली महत्त्वाची परीक्षा असते. आतापर्यंत विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेत ओळखीच्या शिक्षकांच्या देखरेखीखाली परीक्षा दिलेल्या असतात. मात्र बोर्डाच्या परीक्षेसाठी त्यांना इतर शाळेत जावे लागते. तेथे वर्ग, शिक्षक, वातावरण सर्व काही नवीन असते. त्यामुळे त्यांच्या मनात भीती आणि दडपण निर्माण होते. दडपण दूर व्हावे, विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरे जाण्यासाठी आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या आठ वर्षांपासून हा शुभेच्छांचा उपक्रम राबविला जात आहे. गुलाबपुष्प देऊन केलेले स्वागत हे केवळ औपचारिक नसून विद्यार्थ्यांच्या मनातील ताण हलका करण्याचा एक छोटासा प्रयत्न असल्याचे त्यांनी सांगितले. पुढे बोलताना प्राध्यापक विधाते यांनी परीक्षा म्हणजे आयुष्याचा शेवट नाही, तर पुढील वाटचालीची सुरुवात आहे. शांत मनाने प्रश्नपत्रिका वाचा, वेळेचे नियोजन करा आणि स्वतःवर विश्वास ठेवण्याचे आवाहन केले. यापूर्वीही या उपक्रमाअंतर्गत सामाजिक जाणीव जपत विविध शैक्षणिक उपक्रम राबविण्यात आले आहेत. इयत्ता बारावीच्या परीक्षार्थी विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले होते, तर इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचेही फुलांच्या माध्यमातून मनोबल वाढविण्यात आले. शिक्षक दिनानिमित्त शिक्षकांचा सन्मान, महिला दिनानिमित्त महिलांचे स्वागत करून सामाजिक ऋण व्यक्त करण्यात येत असते. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
आज वीस फेब्रुवारी भाऊसाहेब फिरोजी हायस्कूल या भाऊसाहेब फिरोजी हायस्कूलमध्ये रुपीबाई बोरा विद्यालयामध्ये इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी गुलाब पुष्प देण्याचा कार्यक्रम खरं तर या ठिकाणी अहिल्यानगर शहराचे आमदार माननीय संग्राम अरुणकाका जगताप यांच्या वतीने या ठिकाणी देण्यात आलेला आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे की पुणे बोर्डाने दरवर्षीप्रमाणे दहावी आणि बारावीच्या ज्या परीक्षा घेत असतात त्या परीक्षेमध्ये दहावीच्या परीक्षेला बसणारे विद्यार्थी खरं तर नवीन असतात. पहिली ते नववीमध्ये शिक्षण घेत असताना ते आपल्या प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालयामध्ये शिक्षण घेतल्यानंतर त्या ठिकाणी त्या परीक्षा देतात. त्या ठिकाणचे शिक्षक शिक्षिका हे त्यांच्या ओळखीचे असतात, शाळाही त्यांची ओळखीची असते, त्यामुळे त्यांना ते शाळेचं कसल्या प्रकारचं वर्णन येत नाही. परंतु दहावीच्या बोर्ड परीक्षेला जेव्हा हे विद्यार्थी बाहेर ठिकाणी जातात तेव्हा साहजिकच ती शाळा, तिथले शिक्षक, तिथले सुपरवायझर, तिथलं वातावरण हे त्यांना अननोन असतं. त्यामुळे साहजिकच काही वेळेला विद्यार्थी दडपण येण्याची सुद्धा शक्यता असते. परंतु आज या ठिकाणी आम्ही मागील दहा वर्षापासून या विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प देऊन त्यांच्या मनामध्ये जी थोडी जी परीक्षेला जायच्या अगोदर भीती असते ती भीती दूर करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत असतो. निश्चितच मला खात्री आहे की जेव्हा विद्यार्थ्यांना त्यांच्या पालकांना आम्ही वर्गात प्रवेश करण्याच्या अगोदर अशा प्रकारे गुलाबपुष्प देतो आणि त्यांना शुभेच्छा देतो तेव्हा साहजिकच ते त्यांच्या मनातली भीती, त्यांच्या मनातलं दडपण हे दूर होतं आणि परीक्षेला विद्यार्थी हसत खेळत जेव्हा जातात तेव्हा निश्चितच त्यांना जो पेपर मिळत असतो तो पेपर सुद्धा या ठिकाणी त्यांना सहज सोप्या पद्धतीने सोडवता येतो, अशा प्रकारची मला खात्री आहे. म्हणून निश्चितच आज या ठिकाणी सुद्धा आम्ही या रुपीबाई बोरा विद्यालयामध्ये इयत्ता दहावीच्या परीक्षेला जे जे विद्यार्थी आलेले आहेत त्या विद्यार्थ्याला शाळेचे मुख्याध्यापक, त्यांचे सुपरवायझर, त्यांचे संस्थाचालक व इतर शिक्षकाच्या वतीने खरं तर त्यांना गुलाबपुष्प देऊन त्यांना इयत्ता दहावीच्या परीक्षेला खूप खूप शुभेच्छा दिले आहे. मला खात्री आहे की या विद्यार्थ्यांना निश्चित सगळे पेपर सोपे जातील.